डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 10 ओळी भाषण. उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जमलो आहोत. प्रथमतः या महामानवास मी वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891ला मध्य प्रदेशमधील इंदोरजवळील महू या गावात झाला. वडील रामजी मालोजी सपकाळ भारतीय सैन्यात सुभेदार होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. जेव्हा आंबेडकर 6 वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मुंबई विश्वविद्यालयातून ग्रॅज्युएशन केले. याच कॉलेजमधून त्यांनी अर्थशास्त्र आणि राजनीती विज्ञानमध्ये डिग्री प्राप्त केली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 29 ऑगस्ट 1947ला त्यांनी भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यास सुरुवात केली व त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. संविधान निर्माण कार्यात त्यांचा प्रमुख उद्देश जातिगत भेदभाव दूर करून त्यांना समान अधिकार देणे हा होता. आपल्या मृत्यूच्या 2 महिन्याआधी त्यांनी हिंदू धर्मातून बौद्ध धर्मात प्रवेश केला. या घटनेच्या 2 महिन्यानंतर 6 डिसेंबर 1956ला दिल्लीमध्ये त्यांनी शेवटचा श्वास घेतला.